दादा, नाटक नाही रे, दादा,
तुझ्यामुळे अंगाशी आलं असतं माहितीये का? सगळं नाटक
Hold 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 hold.
हा, hold hold hold.
आपलं उघडं पडलं असतं.
Two shot आहे राम.
Two shot आहे, टू शॉट आहे. राम, नीचे बैठ, नीचे बैठ. हा, ready, roll, rolling and action.
अरे दादा, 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 नाही रे.
तुझ्यामुळे अंगाशी आलं असतं माहितीये का? आपलं नाटक सगळं उघडं पडलं असतं. वाघमाऱ्यानं तुला असं बघितलं असतं तर ह्यो बिना लग्नात राहिला असता माहितीये का? तुला फोन सायलेंट नाही करता येत, हा?
दादा, दादा,
करता येत ना फोन तुला?
दादा,
हा.
तेवढा त्यांना एक माणूस आला तिकडून, ते झालं सगळं आणि तेवढ्यात परत तिकडून सत्या बोलला.
पप्या,
सोलो करतो आता.
हा, सोलो.
कंटिन्यू.
हा, roll, rolling and look okay. राहुल्याचा look बघ, राहुल्याचा लुक दाखव. Okay.
Okay.
Ready, roll, rolling and action.
Rolling.
पप्या, तुला जरा तर काही कॉमन सेन्स आहे का नाही? वाघमाऱ्यांना फोन करून तू इथं बोलवलं होतंस ना? अरे मग त्या इथं तुला फोन करणारच, तुला फोन सायलेंट.
रस्ता सोडून उभा राहा. साहब, उधर से हट जाओ सब लोग, रास्ता रास्ता छोड़ो सब लोग, हॉर्न बजाएंगी गाड़ी लोग. Roll, rolling and action.
दादा, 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 नाही दादा, माफ कर रे दादा.
ओरिजिनल होतं लगा. ओरिजिनल कास्टिंग होतं. का मारता, का मारता? रोल, रोलिंग अँड
पहिल्या पण तिकडे
काय शेवटचं शेवटचं मारलं बघ, ऍक्शनला निघ रे. Roll, rolling and action. अरे का असं का होतं? ए, मध्ये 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 निकाल रे, निकाल. असं वरती यावं लागेल. रेडी, रोल. ए, चला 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 चला.
चला चला.
Roll, rolling and action.
अरे दादा, दादा, नाही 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 दादा,
तुला काय करायचंय? बायको आहे माझी, चल नाही करला.
नाही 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 दादा.
वाघमाऱ्यांना स्वतः फोन करून बोलवलं. अरे मग त्या तुला इथं आल्यावर फोन करणार.
काय ओके, काय माहित आता काय झालं.
मिळाला का नाही?
ए, मिळाला का बाबा तो?
मिळाला, मिळाला, मिळालाय.
मिळाला ना?
मिळाला, मिळाला, मिळाला.
मिळाला ना?
अरे दादा, दादा.
तुला काय करायचंय? माझी बायको आहे ती. चल निघ. काय इथं?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हा.
कुठं वाघ?
हा, मग वाघ मार.
झालं ते झालं. पुढं काय करायचं?
पुढं वाघमाऱ्यांसमोर तुम्ही दोघांनी लई प्रेमानं वागायचं. जेवढं काय वागायचं तेवढं रोमॅन्टिक वागायचं. जेवढं जळवता येईल तेवढं जळवायचं.
लय शहाणा आहे. म्हणजे असं करता करता आमचं लागू दे लग्न.
येणार काय रे? तुझ्या संग लग्न करा काय त्याला खुळं लागलंय का?
नाही बाबा, नाही नाही जमणार नाही.
परत येतो, परत येतो एक.
बलमा.
काहीतरी सीन झालं, काय विषय बघ.
बरोबर होतं, कट करा, कट करा.
हा, मला लग्न माझं हे करता करता लग्न होईल आमचं.
एवढंच होतं, बरोबर होतं सगळं.
बस.
हे बघ, एवढं करता करता आमचं लग्न लागलं तर.
एवढं करता करता आमचं लग्न लागायचं.
अरे बाबा बाबा, असं नाही काय होत.
नाही बाबा, येणार का
तेवढं त्यांना तुझं लक्ष गेलं.
बलमा, बलमा, वाघमारे ठीक आहे.
हे वाघमार, तू वाघमार निघेल लगेच बसतो तुला.
मला वेळ कशाला घालवतो?
Ready, roll, rolling and action.
बरं, जाऊ दे, ते झालं ते झालं. पण आता पुढं काय करायचं?
पुढं पुढं तुम्ही दोघांनी वाघमाऱ्यांसमोर एकदम प्रेमानं वागायचं, एकदम रोमॅन्टिक वागायचं. त्यांना जेवढं जळवता येईल तेवढं जळवायचं.
म्हणजे असं असं करता करता
हा, इथून घे मग, असं करता करता
घेतलं की रोमॅन्टिक वागायचं.
ए मस्त केलंय,
इथून घे.
जेवढं
मस्त केलंय.
झालं, माझं पण जरा
यांना की यांनी
पप्या, तुझ्या
शिल्लक आहे.
की त्यांना जेवढं जळवतं तेवढं जळवायचं.
वाक्यापासून घे.
हा, ऑर्डर.
चला परत.
चला,
तुझ्या वाक्यापासून घे परत.
पप्प्या.
चल, ready, roll, rolling and action.
पप्प्या, तुझ्या लाख वाक्यापासून. अच्छा हो रहा है.
हा, लय शहाणं. असं करता करता म्हणजे माझं लागू दे लगीन.
तू काय येडायस काय? तुझ्या संग कशाला लग्न करतो यो?
बलमा, वाघमारे निघाला.
ए, वेळ कशा घालवतोय तुम्ही? बसा दोघं गाडीवर. बसा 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 लवकर.
मला पण सांग काय करायचंय ते.
Okay,
ए, हे जा, हे जा.
माझा आहे, माझा आहे, माझा आहे.
गाडी मागे घे, गाडी मागे घे, गाडी मागे घे.
पप्प्या भारी करतोय ऍक्टिंग.
बाहेर काढून थोडी बाहेर काढून द्या.
ए, तुला विचारलेलं नाही मी जमणार आहे करायचं. तुला मी सांगत नाही मी
ते कसं बस.
जमणार नाही असं विचारलं काय मी?
सगळं सांगितलं. ए, नाही नाही नाही, हे नाही जमणार मला.
ए, तुला जमणार आहे का विचारलेलं नाही मी. तुला करायचं आहे तर बाहेर काढ.
मला
एकदा बघ बाबा, नंतर
अरे वन साइड बस ना.
वन साइड नाही, पाय टाकूनच बसलं पाहिजे.
बांधायचं पण कुठ्या.
अरे असा बाहेर.
मग तू मदत कर बसायला मला.
ए, पाय पाय धर माझं बाल पॅन्ट मारतो बाहेर.
रेडी,
कुठल्या पिक्चरची मॅडम?
चलो, रेडी.
मॅडम मॅडम म्हणला विचार.
सॉरी.
मॅडम कुठल्या शूटिंग चालू आहे?
कुठल्या पिक्चर चालू मॅडम?
मॅडम, कुठल्या पिक्चर चालू आहे शूटिंग?
मॅडम कुठल्या पिक्चर शूटिंग चालू आहे? चल रेडी ऑर्डर.
वसूल वसूल.
ए, कुत्ते को बघा, कुत्ते को बघा.
ए ऋषी, भाग.
अरे जा ना, ए कोणी
आला.
अरे आला आहे ना रे.
ए, कुठून घेऊ आता?
ए ए, कानातलं सांगून झालं.
कानातलं सांगून झालंय ना.
हे नाही जमणार दादा मला, हे नाही जमणार. हा.
सांगून झाले. हा.
रिझ्यूम दे असं, बाहेर बाहेर निघ. ऑर्डर.
रिझ्यूम दे फक्त. Ready, roll, rolling and action.
Hold. हा.
चला रे, चला.
काढ.
Ready, roll, rolling and action.
माझा जीव घे, जीव घे, पण मला जमणार नाही. नाही नाही नाही, जमणार नाही मला.
ए ए ए ए ए ए पप्या, तुला जमणार आहे का विचारलेलं नाही मी, करायचंच आहे मी.
नाही म्हणजे नाही जमणार मला.
हा?
नाही ना, काय येड लागलं का काय बाबा?
चल बस गाडी, बस गाडी, चल बस बस गाडी
अरे नको दादा. काय ना, काय पंचायत आहे राव ही.
बस.
काय करायचंय मला बी सांग.
तो वाघमारे मॅडमच्या मागं जा, पप्प्याला सगळं मी सांगितलं. जा लवकर, जा लवकर.
पप्या, ये पप्या, ये ना आता.
मनीष दादा.
ए पहिलं कोण? पप्प्या आणि बलमा. ए, पप्प्याला लवकर बोलव रे. पप्प्या आणि बलमाचा शॉट आहे. नाही नाही नाही, ते झालं. ते थ्री शॉट मध्ये मिळाले.
मिळालं.
बसणं मिळालं ना थ्री शॉट मध्ये? बसणं, ढकलणं बिकलणं ते मिळालं ना कॉम्पॅक्ट मध्ये?
एक डायलॉग आहे.
वाईड आणि कॉम्पॅक्ट, वाईड आणि कॉम्पॅक्ट त्यातच जाईल मग ते. चल पप्प्या, चल. रेडी रेडी रेडी, टेक. ओढणी व्यवस्थित कर जरा. कोण आहे का ड्रेस मधलं?
पायल बघ, म्हणून म्हणलं इथंच थांब.
हा, रेडी. रावल्या, ते मारणं पण त्या सुरुवातीचं जरा थोडं.
लाव लाव. आता नाही आहे ना काय अभि? आता काय ऐका लगेच. बरं, राहू दे मग.
ये ना स्वाती. ते मला कुठलं आठवलं माहिती का?
Rolling, rolling and action.
ए पप्या, तुला जरा तरी कॉमन सेन्स आहे का? अरे वाघमाऱ्यांना तू फोन करून बोलवलंस ना इथं, मग त्या इथं आल्यावर तुला फोन करणारच. मग फोन सायलेंटवर का नाही ठेवला तू?
सॉरी बाबा, चुकलं माझं. अरे नाही लक्षात आलं माझ्या.
जाऊ दे, आता जे झालं ते झालं. बलमा, पुढं काय करायचंय?
पुढं ऐका, तुम्ही दोघांनी वाघमाऱ्यांसमोर प्रेमानं वागायचं, एकदम रोमॅन्टिकली वागायचं, त्यांना लई जळवायचं.
लय शहाणा हो तुम्ही दोघं बी. असं करता करता आमचं लग्नच लागलं म्हणजे.
अरे तुझ्या संग लगीन करा काही येडाय काय की हो?
तेवढा त्याचा लुक गेला, दिसलं त्याला.
बलमा, वाघमारे निघाले.
हा. ते कशाला घालवताय? दोघं बसा गाडी लवकर, बसा लवकर, बस बस बस.
ओके.
चला सांग. ऍक्शन.
लय शहाण आहे तुम्ही. म्हणजे असं करता करता आमचं लगीन लागणं म्हणजे मग.
ए, येणार काय तू? तुझ्या संग लग्न करा काय काय येड मऊ पिऊन आला काय
बलमा, वाघमारे निघाल्यात.
अरे अरे तुम्ही काय वेळ, चला गाडी बसा, चला चला गाडी बसा.
बघितलं तिकडं, इकडे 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 राजकुमार आहे तिकडं, राजकुमार आहे तिकडं.
इकडे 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 इकडे.
हा, ready, roll, rolling and action.
राजकुमारला बघ.
इकडे हा बोलला, सत्या बोलला.
बलमा, वाघमारे निघाल्यात.
बघितलं तिकडं.
अरे वेळ कशाला घालवतो तुम्ही? चला चला बसा गाडी, चला बस गाडी गाडी बस गाडी बस. पप्या इकडे, पप्या इकडे,
टू, हा होल्ड. सांगतो, हा सांगतो, सांगण्यापासून रोलिंग अँड ऍक्शन.
पप्या इकडे.
सांगतोय सांगतोय सांगतोय.
जीव घ्या माझा, माझा जीव घ्या, पण मला जमणार नाही. नाही जमणार नाही म्हणजे नाही जमणार, नाही जमणार नाही दादा.
ए ए तुला जमणार आहे का नाही म्हटलं विचारणार नाही मी, तुला करायचं आहे.
हे दादा नाही जमणार.
चल बस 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 बस.
अरे काय दादा.
ओके, मिळालं.
ते नाही मला पछाडलेला मध्ये नाही का लक्ष
ते अपरिचमा.
तसंच.
बनवा बनवीमध्ये, बनवा बनवीमध्ये होतं.
हा?
नाही नाही, पछाडलेला मध्ये लक्ष्मीकांत बेर्डे तांत्रिक दाखवलेले असते.
नाही नाही, पछाडलेला पछाडलेला.
हां हां.
हा, करेक्ट करेक्ट. त्यांचे पण असे हेअरस्टाईल दाखवला आणि मोठे केस.
पण आता कसं वाटतं, थोडं हलकं वाटतंय का?
हलका, आता हलकं वाटतंय ना, वाटतंय हलकं वाटतंय.
का का हलकं वाटतं?
लय इरिटेड आहे रे ते.
जास्त अडल्ट कॉन्टेंट देऊ नकोस.
तुम करा.
P P P.
<laughs> मी.
हा.